त्या बांधकामाच्या मागच्या बाजूला पाहत असाल, माझ्या दोन्ही बाजूला तुम्हाला कबरी दिसून येतात, इथे एक आणि इकडे एक. अजून सुद्धा कितीतरी असू शकतात, पण ते पुरले गेलेल्या अवस्थेत आहे. 1742 ते 1744च्या कालखंडामध्ये या गडावर सिद्धींचा हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये सिद्धी आणि कान्होजी विश्वासराव यांच्यामध्ये लढाई झाली, जे मराठा साम्राज्याचे सरदार होते आणि या लढाईमध्ये कान्होजी विश्वासराव यांना वीरमरण आले. डाव्या बाजूला तुम्ही पाहत असाल की कातळाच्या आतमध्ये खोदलेली ही जी पाण्याची टाकी आहे, जी जाणीवपूर्वक तिचा जो अर्धा जो भाग आहे, जो दर्शनीय जो भाग आहे, जो आपण शक्यतो समोरून आल्यावर दिसू शकतो, तो भाग जाणीवपूर्वक बंद केलेला गेलेला. सिद्धी याकूत खान आणि सिद्धी खैरत खान हे जे सरदार होते त्यांनी या गडाला वेढा घातला, कारण त्यांना माहिती होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि अफजल खानाची त्यावेळी भेट ठरलेली आहे. आत्ता आपण जिथे उभे आहोत, जी गडावरची सर्वात महत्त्वाची वास्तू किंवा सर्वात मोठी वास्तू आपण म्हटलं जातं, ती म्हटलं तर किल्लेदाराचा वाडा. परंतु ब्रिटिश गॅझेटियरमध्ये याचा उल्लेख एक कमांडर ऑफिस म्हणून केलेला आहे किंवा त्या काळामध्ये याचा उपयोग ऑफिस म्हणून त्यांनी केला असावा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण काही दिवसांपूर्वी माहीम दुर्गाचा आपण एक ऐतिहासिक ब्लॉग बनवला आणि त्याच्यानंतर आता आपण आलो आहोत तितक्याच ऐतिहासिक आणि म्हटलं तर थोडंफार पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष असल्यामुळे गडाची जी परिस्थिती आहे ती खूप बिकट आहे. अशा एका गडाला आपण भेट द्यायला आलो आहोत. गडाची भेट देण्यासाठी तुम्ही कसे येऊ शकता, तर त्याचं सर्वप्रथम थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मुंबई गोवा महामार्गावरून तुम्ही इंदापूर मार्गे तळा रोड किंवा तळा शहराला भेट देऊ शकता आणि तिथून तळा बस स्टँडच्या मागून गडाला भेट देऊ शकता किंवा मागचा जो पूर्णपणे रोड आहे तो इकडे डायरेक्ट गडालाच्या गेटजवळ येऊन डायरेक्ट तुम्ही पोहोचू शकता. आता राहिला प्रश्न, तुम्ही येण्यासाठी आपण पर्यायी मार्ग मुंबई गोवा महामार्गावरून इंदापूर मार्गे तुम्ही येऊ शकता आणि दुसरा म्हटलं तर रोहा मार्गे येऊ शकता. तुम्ही तुमचे प्रायव्हेट व्हेकल्स किंवा बस, जो खाजगी बस वगैरे किंवा जे सरकारी बसने सुद्धा तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. आता गडाची जेव्हा आपण सुरुवात केली, गेटवरून आपण थोडा पुढे आलो, त्याच्यानंतर आपल्याला सर्वप्रथम इथे दिसली ती ही शिवकालीन तोफ. आणि ह्या मागच्या बाजूने हा जो रोड जातो हा पूर्ण गडाच्या वरच्या म्हणजे दुसऱ्या टप्प्याला जातो. आत्ता आपण तुम्ही जी पाहतायत ती डोंगररांग, जी सह्याद्रीतील डोंगररांग. रोह्यातील डोंगररांगामध्ये दोन गड ठाण मांडून बसलेले आहेत. ते समोरच्या बाजूला जो आता तुम्हाला क्लिअर वातावरण नसल्यामुळे जो दिसत नाही तो म्हटलं तर दुर्ग श्री घोसाळगड, आणि आता आपण जिथे उभे आहोत तो म्हटलं तर दुर्ग श्री तळगड. या गडाचा शिवकाळामध्ये वापर कसा केला जायचा किंवा कोणत्या गोष्टीसाठी केला जायचा तो म्हटलं तर ह्या आजूबाजूचा प्रदेश आणि माझ्या मागच्या बाजूला असलेली रहाटाड मांडाड खाडी, जी खूप महत्त्वाची खाडी आहे, जी देवाणघेवाणासाठी जी पूर्णपणे जाऊन समुद्राला मिळते, त्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा वापर केला जायचा. गडावर आता आपण पुढे जाऊन गडाचे अवशेष, गडावर जे आता सुस्थितीत असलेले अवशेष किंवा पडक्या अवस्थेत असलेले अवशेष याबद्दल तुम्हाला इतिहास मी सांगणार आहेच. परंतु याआधी आपण गडाचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊ की गडावर कोणत्या राजवटीने राज्य केलं, किती राजवटींच्या गडावर हल्ला झाला, किती जणांनी या गडावर ताबा मिळवला, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर गडाचा जे जुनं नाव आहे ते म्हटलं तर देवाचा भुरा डोंगर. या गडाला देवाचा भुरा डोंगर या नावाने ओळखलं जायचं. 12व्या शतकामध्ये शिलाहारांनी या गडावर राज्य केलं आणि त्याच्यानंतर 16व्या शतकामध्ये जेव्हा बहामनी सत्तेचे विभाजन झाले, जी एक सत्ता होती बहामनी नावाची, त्या सत्तेचे जेव्हा विभाजन झाले तेव्हा या गडावर निजामशाही आली किंवा निजामशाही राजवट या गडावर आली. त्याच्या पुढे 1636च्या दरम्यान जेव्हा निजामशाही बुडाली किंवा ते राजवट पूर्ण संपुष्टात आली, त्याच्यानंतर मुघल साम्राज्यातले जे जंजिरेकर सिद्धी होते, जे मांडलिक जंजिरेकर सिद्धी होते, त्यांनी या गडावर ताबा मिळवला आणि त्यानंतर या गडावर त्यांची राज्य झालं. याच्या पुढे जे खरं जेव्हा हा गड आपल्या स्वराज्यात आला तो काळ म्हटलं तर 1657 रोजी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले रघुनाथ बल्लाळ यांना जेव्हा राजपुरी या मोहिमेवर पाठवलं, त्यावेळी राजपुरी या मोहिमेवर जाताना रघुनाथ बल्लाळ यांनी याच मोहिमेच्या दरम्यान जे आपल्याला ठाण म्हणून बसलेले ते आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुर्गश्री घोसाळगड आणि आपण जे उभे आहोत दुर्गश्री तळगड या गडावर हल्ला करून त्या जिंजीच्या किंवा त्या जंजिरेकर सिद्धीच्या ताब्यात असलेले गड आपल्या ताब्यात घेऊन हा गड पुन्हा आपल्या स्वराज्यात आला. हा छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान, ज्याला आपण 32 दाताचा बोकड म्हटला जातो, त्या 32 दाताच्या बोकडाला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटायला बोलवले, ती जी मोहीम चालू होती किंवा ती जी एक आखलेली जी मोहीम होती, त्या मोहिमेदरम्यान सिद्धी याकूत खान आणि सिद्धी खैरत खान हे जे सरदार होते त्यांनी या गडाला वेढा घातला, कारण त्यांना माहिती होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि अफजल खानाची त्यावेळी भेट ठरलेली आहे आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना दगाफटक्याने मारण्याचं सुद्धा ते त्यांचं प्लॅनिंग होतं आणि त्यावेळी त्यांनी या तळगडाला वेढा घातला होता. परंतु ज्यावेळी त्या दोघांनाही एक गोष्ट समजली की अफजल खानाचा पराभव झालेला आहे किंवा त्या 32 दाताच्या बोकडाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडलेला आहे, ती बातमी ऐकताच त्या दोघांनी म्हटलं याकूत खान आणि खैरत खान यांनी या तळगडाचा वेढा उठवला आणि त्याच्यामुळे त्यापुढे आपण 1689च्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल की छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने दगाफटक्याने मारलं गेलं किंवा दगाफटक्याने त्यांची 40 दिवस यातना करून त्यांना मारलं गेलं. त्याच्यानंतर हा किल्ला, हा जो किल्ले श्री दुर्गश्रीमान तळगड आहे तो मुघलांच्या ताब्यामध्ये गेला. म्हटलं थोडक्यात म्हटलं गेलं छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर आपले असे अनेक गडकिल्ले असतील किंवा स्वराज्यातील असे अनेक गडकिल्ले असतील ते मुघलांच्या ताब्यात गेले. आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे 1689च्या दरम्यान छत्रपती श्री संभाजी महाराजांना वीरमरण आले आणि त्याच्यानंतर मुघलांनी या गडावर राज्य केले किंवा ताबा मिळवला आणि त्याच्यानंतर काही कालखंडानंतर 1707च्या दरम्यान मुघलांकडून हा किल्ला सिद्धीकडे गेला आणि त्याच्यानंतर काही वर्षानंतर म्हणजे 20 ते 25 वर्षांच्या कालखंडानंतर 1733मध्ये आपले पहिले बाजीराव पेशवे यांनी या गडावर पुन्हा एकदा ताबा मिळवला आणि हा गड सुभानजी मानकर यांच्या ताब्यात त्यांनी दिला. त्यानंतर 1742 ते 1744च्या कालखंडामध्ये या गडावर सिद्धींचा हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये सिद्धी आणि कान्होजी विश्वासराव यांच्यामध्ये लढाई झाली, जे मराठा साम्राज्याचे सरदार होते आणि या लढाईमध्ये कान्होजी विश्वासराव यांना वीरमरण आले. या वीरमरण आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियावर खूप मोठा आघात झाला, खूप मोठा त्यांना धक्का लागला. त्याच्यामुळे त्या काळातील पेशवे खात्याचे जे प्रमुख होते त्यांनी त्या कुटुंबियांचे सांत्वन सुद्धा केले. यानंतर काही कालखंडानंतर अंदाजे 25 ते 30 वर्षांच्या कालखंडानंतर 1774च्या आसपासमध्ये पेशव्यांचे सरदार आप्पाजी हरी जेव्हा रायगड किल्ला पोतनीसांकडून घेण्यासाठी या प्रदेशात आले होते त्यावेळी या तळगडाचे सुखचंद वाणी यांनी त्या मराठा साम्राज्याचे जे सैन्य होते किंवा ते पेशवे साम्राज्याचे सैन्य होते त्यांना जे लढाईसाठी जो सामान होतं ते त्यांनी या तळगडाकडून त्यांना पुरवलं गेलं होतं. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असाल की या गडावर मराठा साम्राज्याची सत्ता होती, परंतु ज्यावेळी या प्रदेशावर ब्रिटिशांनी राज्य केलं त्यावेळी 1818मध्ये कर्नल प्रायर यांनी कॅप्टन रोज आणि मेजर मूर याच्या आधिपत्याखाली या किल्ल्यावर हल्ला केला आणि या किल्ला ताब्यात घेतला. ज्यावेळी ब्रिटिशांनी या किल्ला ताब्यात घेतला त्यावेळी या किल्ल्यावर अंदाजे 15 ते 16 तोफा इथे स्थित होत्या. परंतु ज्यावेळी ब्रिटिशांची ह्या गडावर सत्ता आली त्या सत्तेनंतर या गडाचे जे वैभव आहे ते पूर्णपणे संपुष्टात आलं, कारण त्यावेळी ज्यावेळी त्यांनी या गडावर हल्ला केला त्यावेळी त्यांनी पूर्णपणे गडाचे जे अवशेष आहेत ते पूर्णपणे तोडून टाकले. पूर्णपणे गडाचे वैभव आहे ते पूर्णपणे तोडून टाकले. कारण त्यांना माहिती होतं की ज्यावेळी जर त्यांना मराठ्यांना जर थांबवायचं असेल, मराठ्यांना जर संपुष्टात आणायचं असेल तर त्यांचे गड किल्ले पहिले संपुष्टात आणलेच पाहिजे. आणि त्याच्यासाठीच त्यांनी पहिलं सर्वप्रथम आपल्या संपूर्ण गडकिल्ल्यावर हल्ला केला आणि त्याचपैकी या दुर्गश्री तळगडावर त्यांनी हल्ला करून या गडावर ताबा मिळवला. गडाच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडंसं पुढे आल्यावर पहिल्या टप्प्यातच आपल्याला जे दिसते ते ही शिवकालीन तोफ. खरंच गडाला जर हा इतका मोठा वैभव लाभलेला आहे तर त्याचं संवर्धन करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. गडाच्या या तोफेला तोफगाडा लावून इतकं सुंदर संवर्धन कार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे तोफेला एक वेगळ्याच प्रकारचं वैभव मिळालं. दुसरा पायथा चढून आल्यावर तुम्हाला हा दिसतो तो बुरुज. त्या बुरुजाच्या खालची जी माती आहे किंवा जी बांधकाम आहे ते पूर्णपणे ढासळलेलं आहे. हे खालती पडलेले सर्व दगड त्या बुरुजाचाच भाग असू शकतात. तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर गडाचं जर संवर्धन कार्य लवकरात लवकर केलं नाही तर जे महत्त्वाचे जे बुरुज आहेत, जे शिवकालीन बुरुज आहेत, ज्यांना इतिहास लाभलेला आहे, तो वारसा किंवा तो इतिहास आपल्याला पुढच्या पिढीला दाखवणं खूप कठीण होऊन जाईल. त्यामुळे माझी पुरातत्व खात्याला विनंती आहे की दुर्गश्री तळगडला पुन्हा एकदा त्या काळातलं किंवा शिवकाळातली जी परिस्थिती आहे किंवा त्या गडाचं वैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी लवकरात लवकर या गडाचं संवर्धन कार्य सुरू करावे. पहिला टप्पा वर चढून आल्यावर आपल्याला या बाजूला दिसतो तो तळा शहर. गडाच्या बरोबर पायथ्याशी वसलेला आहे ते पुसाटी गाव आणि माझ्या मागच्या बाजूला आहे ते जोगवाडी. इथून समोरचा जो परिसर आहे तो डावीकडून बघायला गेलात तर तुम्ही रोहा मार्गे आलात तर ह्या परिसरातून येऊ शकतात आणि उजवीकडून बघायला गेलात तर हा जो पूर्णपणे तुम्हाला रोड दिसतोय तो म्हणजे इंदापूर तळा हायवे. या मार्गे सुद्धा तुम्ही येऊ शकता. वरती आल्यानंतर सरळ हा जो रोड जातो तो गडाच्या महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे गडाचा जो पहिला दरवाजा आहे हनुमान दरवाजा, त्या दिशेने जातो. चला तर मग आत्ता आपण जिथे उभे आहोत तो म्हटलं तर गडाचा सर्वात महत्त्वाचा पार्ट किंवा भाग म्हटलं जातं तर तो आहे हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाच्या बरोबर समोर असणारी ही मारुती रायाचं जे शिल्प जे दगडामध्ये कोरलेले आहे ते खूप महत्त्वाचं ऐतिहासिक पुरावा म्हणून आपण मानलं जातं. ती अंदाजे 3 ते 3.5 मीटर उंचीची आहे. याच मारुती रायामुळे गडाचा हा जो महत्त्वाचा दरवाजा आहे त्याला हनुमान दरवाजा असं नाव ठेवलं गेलं असावं. कारण तुम्ही पाहत असाल की छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातील प्रत्येक गडकिल्ल्यांच्या सुरुवातीला मारुतीरायाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. कारण मारुतीराया ही एक रक्षण करण्यासाठी देवता म्हणून ओळखली जाते आणि गडाच्या रक्षणासाठी मारुतीरायाच्या प्रत्येक गडकिल्ल्यावर मारुतीरायाच्या मूर्तीची स्थापना केलेली जात आहे.
गडाच्या सुरुवातीला मारुतीरायाचे आपण शिल्प पाहिलंच आणि त्याच्या बाजूलाच किंवा हे जे खालती जे तुम्ही पाहतात लंकिन स्त्री राक्षसिनीचे जी एक राक्षसीन आहे तिची एक 1 ते 1.5 मीटर उंचीची ही एक मूर्ती इथे बरोबर मारुतीरायाच्या पायाजवळ स्थापित केलेली आहे. आता तुम्ही जर मारुतीरायाचं जे मंदिर आहे किंवा ते जे शिल्प पाहत असाल त्याच्यानंतर तुम्ही जे हे पाहतात हा जो आहे गडाचा मुख्य दरवाजा किंवा हा जो सर्वात पहिला दरवाजा, त्याला पण हनुमान दरवाजा म्हणून ओळखला जातो. आता शिवकाळामध्ये इथे कमान स्वरूपी बांधकाम होतं. कमान म्हटलं तर आपण बोलतो, तुम्ही कोणत्याही दरवाजाचे जे स्वरूप पाहत असाल तर ते कमान स्वरूप होते. आता हे कमान पूर्णपणे ढासळलेले आहे. किंवा ज्यावेळी ह्या गडावर इंग्रजांनी ताबा मिळवला किंवा ज्यावेळी ह्या गडावर इंग्रजांनी इथे हल्ला केला त्यावेळी त्यांनी ही कमान स्वरूपी किंवा हे जो हनुमान दरवाजा तो पाडण्यासाठी त्यांनी सुरुंग लावले आणि सुरुंग लावून हा त्यांनी पूर्णपणे दरवाजा पाडला गेलेला आहे. आणि ज्यावेळी त्यांनी ते सुरुंग लावले, ते सुरुंग लावल्याचे जे काही अवशेष आहेत, जे काही त्यावेळीची जी परिस्थिती आहे ते छिद्र सुद्धा तुम्हाला या परिसरामध्ये तुम्हाला दिसून येतील. आत्ताच आपण पाहिलं ते हनुमान दरवाजा, हनुमान दरवाजाच्या समोर असलेली मारुतीरायाची जी मूर्ती, त्याच्याबरोबर डाव्या बाजूला तुम्ही पाहत असाल की कातळाच्या आतमध्ये खोदलेली ही जी पाण्याची टाकी आहे, जी जाणीवपूर्वक तिचा जो अर्धा जो भाग आहे, जो दर्शनीय जो भाग आहे, जो आपण शक्यतो समोरून आल्यावर दिसू शकतो, तो भाग जाणीवपूर्वक बंद केलेला गेलेला आहे. त्याच्यावरून दिसून येतं की ज्यावेळी ह्या हनुमान दरवाजाचे बांधकाम झाले त्या बांधकामाच्या आधी ही टाकी खोदलेली आहे, त्याच्यामुळे ही जाणीवपूर्वक बंद केली गेलेली आहे. टाकीच्या आतमधली खोली खूप आहे, आतमध्ये खूप जागा तुम्ही पाहू शकतात. आतमध्ये काळोख असल्यामुळे तुम्ही आतमध्ये आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही. टाकीच्या वरच्या बाजूला पूर्णपणे कातळ कोरलेलं आहे किंवा कातळ आहे आणि आपल्या समोरच्या बाजूला हे पूर्णपणे दरी आहे आणि बाजूला समोर पुसाटी गाव आहे. म्हटलं तर थोडक्यात म्हणायला गेलो तर ज्यावेळी ह्या हनुमान दरवाजाचं बांधकाम झालं त्या बांधकामाच्याच वेळी या टाकीची जी महत्त्वाचा जो पार्ट आहे किंवा टाकीचा जो महत्त्वाचा जो प्रवेशद्वार आहे किंवा टाकीचा जो शेवटचा दर्शनीय भाग आहे तो बंद केला गेलेला आहे. गडाचा जो शेवटचा टप्पा सर केल्यानंतर आपण पोचतो तो गडाचा महत्त्वाचा भाग. तिथे आपण सुरुवातीला पुढे आल्यानंतरच आपल्याला बाजूला दिसतं हे ते अवशेष, जे एक मंदिराचं अवशेष आहे असं म्हटलं जातं. ग्रामस्थांच्या मते जी तळा शहराची ग्रामदेवता आहे म्हणजेच चंडिका देवी, तिचं हे स्थान मानलं जातं. आणि बरोबर उजव्या बाजूला तुम्ही जो पाहताय तो गडाचा सर्वात महत्त्वाचा बुरुज, जो आता सुस्थितीत तुम्हाला आढळून येणार नाही, कारण त्याचे सर्व जे अवशेष आहेत ते इतरत्र पडलेल्या किंवा पडक्या अवस्थेमध्ये आहेत. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर गडाचे जे महत्त्वाचे बुरुज आहेत ते काही सुस्थितीत आहेत तर काही पडलेल्या अवस्थेत आहेत. म्हणूनच या गडाचं जर लवकरात लवकर संवर्धन कार्य झालं नाही तर गडाचे महत्त्वाचा इतिहास किंवा गडाचे जे अवशेष आहेत ते आपल्याला पुढच्या पिढीला दाखवणं कठीण होऊन जाईल.
आत्ता आपण जिथे उभे आहोत ती जी वास्तू, जे तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की या वास्तूला स्थानिक लोक चंडिका मातेचं मंदिर किंवा चंडिका मातेचं पहिलं स्थान म्हणून संबोधतात. आत्ता ह्या वास्तूचं थोडक्यात सांगितलं म्हटलं तर ब्रिटिश गॅझेटियरनुसार या वास्तूचा उल्लेख त्यांच्या ब्रिटिश गॅझेटियरमध्ये मस्जिद म्हणून केलेला आहे. पण त्या मस्जिदीला किंवा ह्या ज्या वास्तूला ज्या ब्रिटिशांनी मस्जिद म्हणून सांगितलेलं आहे त्या वास्तूला मेहराब नसल्यामुळे झालेल्या सर्वेक्षणानुसार ही वास्तू मस्जिद नाही हे तर दिसून येते क्लिअरली. आता तुम्ही आतला जो पाहतात हा गडा, ह्या ज्या मंदिराचा, ह्या ज्या अवशेषांचा दोन भाग आहे. तर बाहेर मी उभा आहे तो पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि जो आतला आहे तो मंदिराचा गाभारा. समोर जिथे चंडिका मातेचं जे स्थान आपल्याला दिसून येतं, देवीचाच तुम्हाला फोटो सुद्धा दिसून येईल. या स्थानाची जी ही जी समोर कमान स्वरूपी जी दगड आहे, जी मागच्या बाजूला जी उभी आहे ती कमान स्वरूपी दगड आत्ता स्थापित केलेली आहे, हे ते क्लिअरली दिसून येतं. काही कालांतराने किंवा काही वर्षांपूर्वी ही दगड इथे आणून स्थापन केलेली आहे. या मंदिराचं जे बांधकाम आहे हे तुम्ही या बाजूला जर तुम्ही पाहत असाल तर मंदिराचे बांधकाम शक्यतो आयताकृती दगडांच्या रचना लावून या मंदिराचे बांधकाम केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर गडाच्या या मंदिराचे काही बांधकाम आत्ता काही वर्षाआधी केलेलं आहे आणि काही बांधकाम शिवकाळातील आहे. आत्ताच आपण पाहिलं ते समोर असलेली वास्तू, ती म्हटलं तर चंडिका देवीचं जे मंदिर, जे स्थानिक लोकांच्या मते या अवशेषाला संबोधले जाते. याच्याबरोबर मागच्या बाजूला तुम्ही पाहत असाल, त्या बांधकामाच्या मागच्या बाजूला पाहत असाल, या माझ्या दोन्ही बाजूला तुम्हाला कबरी दिसून येतात, इथे एक आणि इकडे एक, अजून सुद्धा कितीतरी असू शकतात पण ते पुरले गेलेल्या अवस्थेत आहेत. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर यावर कोणत्याही प्रकारची शिल्पाकृती दिसून येत नाही, परंतु आजूबाजूला पुरलेल्या अवस्थेत आणि आजूबाजूला दगडांची रचना करून ह्या कबरी बांधलेल्या आहेत. कालांतराने ज्यावेळी ह्या गडावर मुघलांचं राज्य होतं, ज्यावेळी गडावर मुघलांनी राज्य केलं त्यावेळी शक्यतो त्या काळातल्या ह्या कबरी असू शकतात. या कबरीचं जर उत्खनन केलं तर शक्यतो ह्या आतून सांगाडे आपल्याला मिळू शकतात. आपण फिक्स सांगू शकत नाही, परंतु मुघलांचं ज्यावेळी राज्य होतं त्या काळातील ह्या कबरी इथे तुम्हाला दिसून येतील. तर गडाचे जेव्हा तुम्ही वरून चढाई कराल, जेव्हा शेवटचा टप्पा तुम्ही पार कराल, त्याच्या सुरुवातीला ज्या कबरी आहेत, बाजूला मंदिर आणि या बाजूला तुम्हाला मी शिवमंदिर ह्याच्या पुढे दाखवणार आहे. गडाचा जो शेवटचा टप्पा आहे तिथून तुम्ही पुढे आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला जी दाखवली जी चंडिका देवीचं जे स्थान आहे आणि एक महत्त्वाचा बुरुज आहे, त्याच्या पुढे थोडं चालत आल्यानंतर तुम्हाला दिसतं ते हे पाण्याची टाकी. गडावर शक्यतो अंदाजे आपण सांगितल्याप्रमाणे 15 ते 20 च्या दरम्यान पाण्याच्या टाक्या आपल्याला आढळून दिसतात. त्यातील काही सुस्थितीत आहेत तर काही पडलेल्या अवस्थेत आहेत. आत्ता आपण जिथे उभे आहोत, जी गडावरची सर्वात महत्त्वाची वास्तू किंवा सर्वात मोठी वास्तू आपण म्हटलं जातं, ती म्हटलं तर किल्लेदाराचा वाडा. परंतु ब्रिटिश गॅझेटियरमध्ये याचा उल्लेख एक कमांडर ऑफिस म्हणून केलेला आहे किंवा त्या काळामध्ये याचा उपयोग ऑफिस म्हणून त्यांनी केला असावा. या वास्तूची थोडक्यात महत्त्व सांगायला गेलं तर ही इतकी भव्य दिव्य आहे, परंतु ऐतिहासिक माहितीनुसार या वास्तूच्या जी खाली आहे जी टाकी होती त्या टाकीच्या वर ती टाकी बुजवून या वास्तूचं बांधकाम केलं गेलेलं आहे. पुढच्या बाजूस येण्यासाठी प्रवेशद्वार आहे किंवा तिथे त्यांचे पायऱ्यांचे जे अवशेष आपल्याला दिसून येतात. या वास्तूचं जे बांधकाम आहे ते आयताकृती किंवा चौकोना आकाराच्या दगडांनी केलं गेलेलं आहे आणि काही दगड तुम्हाला असे आढळून येतील जे न घडवता तिथे तसे तसे त्यांनी लावले आहेत आणि त्या दोन दगडामधील जे काही अंतर थोडे मोठे राहते त्या अंतर बुजवण्यासाठी त्यांनी चिपांचा, दगडी चिपांचा वापर केला गेलेला आहे. म्हटलं थोडक्यात सांगायला गेलो तर शिवकाळामध्ये ज्यावेळी किल्लेदाराचा किंवा किल्लेदार आपण म्हटलं तो जो गडाचा गडपाल असतो त्या किल्लेदारासाठी राहण्याची इथे सोय दिसून येते. त्याच्यामुळे आता थोडक्यात सांगायला गेलो तर हे अवशेष आता काही सुस्थितीत आहे नाही, कारण शक्यतो सगळं तुटलेल्या अवस्थेत आहे आणि संवर्धन कार्य केलं किंवा त्याच शिवकाळातील त्याच दगडांचा वापर केला गेला तर या किल्लेदाराच्या वाड्याला पुन्हा शिवकाळातील स्वरूप येऊ शकते. हे जे तुम्ही आता पाहतात ते किल्लेदाराचा राजवाडा म्हणजे ब्रिटिश गॅझेटियरमध्ये जो उल्लेख केला आहे त्यानुसार कमांडर ऑफिसचा जो पुढचा भाग आहे जो पूर्णपणे आता पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. इथून हा इथं त्यांचा शेवट होतो. त्याच्याबरोबर डाव्या बाजूला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जोगवाडी गावाच्या बाजूची तटबंदी आणि प्रत्येक तटबंदीच्या 50 ते 100 मीटरच्या अंतरावर शौचकूप तुम्हाला आढळून येतात. आणि हा जो तुम्हाला जो पाहताय तो भव्य दिव्य असा जोगवाडी गावाच्या बाजूचा हा जो बुरुज, ह्या बुरुजाचा शक्यतो ऐतिहासिक माहितीनुसार वापर हा मांदाडच्या खाडीवर किंवा या बाजूच्या प्रदेशावर करण्यासाठी केला जात होता. आता आपण जो पाहिला तो किल्लेदाराचा राजवाडा जो आता सुस्थितीत आपल्याला आढळून येत नाहीये. त्याच्याबरोबर उजव्या साईडला आपण पाहू शकतो तो म्हटलं तर जी शिवकालीन तटबंदी आहे ती पूर्णपणे आता ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि बरोबर थोडासा आपण जर प्रत्येक तटबंदीच्या काही अंतरावर आपण शौचकूप पाहू शकतो. शौचकूप म्हटलं तर त्या काळातील जे इथे गडावर जे वास्तव्यासाठी जे लोक होते त्या लोकांना शौचालयासाठी ही जी तयार केलेली जी जागा आहे ते प्रत्येक तटबंदीच्या काही अंतरावर तुम्हाला दिसून येते. गिरिदुर्गांचे ठाई देवदेविका यांचे वास्तव्य असते असे मनुस्मृती ग्रंथामध्ये लिहिले गेलेले आहे. आणि याच मान्यतेला दुजोरा देणारे जे स्थान आहे जिथे आपण उभे आहोत ते म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं स्थान जे दुर्गश्री तळगडावर आहे ते म्हटलं तर हे शिवमंदिर. या शिवमंदिराला रत्नाकर महादेव असं सुद्धा म्हटलं जातं किंवा असं जे नाव आहे ते 1883 मध्ये प्रकाशित झालेल्या ब्रिटिश गॅझेटियरमध्ये याचं रत्नाकर महादेव असं नाव लिहिलं गेलेलं आहे किंवा तसं नाव त्याला संबोधलं गेलेलं आहे. तुम्ही थोडंसं आतमध्ये आलात आतल्या बाजूला आलात तर इथे जे आहे ते महादेवाचे पिंड, जी आत्ता ही जी आली ती नवीन स्थापन केलेली पिंड आहे आणि ह्याच्या खालती आहे ती एकदम शिवकाळातली पिंड, जी एकदम लहान आकारामध्ये आहे, जी बाजूच्या पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला आढळून आली. आणि बाजूच्या आजूबाजूला जो सुद्धा हा जो भाग आहे तो सुद्धा पूर्णपणे दगडामध्ये कोरलेला आहे. आणि ही जी बाजूला जी पूर्णपणे जी लाईन गेलेली आहे किंवा हे जे पूर्णपणे खोदलेले जे अवशेष आहेत ते पूर्णपणे महादेवाच्या पिंडीवरच अभिषेक केलेलं जे पाणी आहे किंवा जे दुधाचे जे हे आहे ते पूर्णपणे बाहेर जाण्यासाठी ते पूर्ण खाच आहे, पण ते आता पूर्णपणे मिटलेले आहे. आता जे आपण उभे आहोत तो आहे गडाचा शेवटचा भाग. आपल्या मागच्या साईडला आहे ते टकमक टोक आणि माझ्या मागे जी अभेद्य अशी भिंत तुम्ही पाहताय त्या भिंतीला लक्ष्मी कोटी असं म्हटलं जातं. म्हटलं तर थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर ब्रिटिश गॅजेटियरमध्ये ते जे त्या काळातील जे पुरावे आहेत त्यानुसार या वास्तूला लक्ष्मी कोटी असं म्हटलं जातं. आणि सेम अशाच प्रकारची जी लक्ष्मी कोटी आहे ती रायगड जिल्ह्यातील जो एक सुरगड नावाचा जो दुर्ग आहे त्या गडावर सुद्धा आढळून येते. आत्ता आपण जिथे उभे आहोत, जो आपण आता सांगितल्याप्रमाणे गडाचा जो शेवटचा भाग आहे तो म्हटलं तर टकमक टोक, ज्याला माची बुरुज असं सुद्धा म्हटलं जातं. आणि माझ्या मागे ही जी तुम्ही पाहताय जी अरुंद अशी एकदम लांब स्वरूपात जे आपण तुम्ही जे पाहताय ती आहे गडाची सर्वात महत्त्वाची माची. आता टकमक टोकाचं शक्यतो प्रत्येक गडावर वापर कशासाठी केला जायचा हे तर तुम्हाला माहिती आहे की एखाद्या जर स्वराज्यद्रोह्याला किंवा एखाद्या जर शत्रूला जर पकडलं गेलं तर त्याला एक शिक्षा म्हणून टकमक टोकावरून बाहेर ढकललं जायचं. असा हा अभेद्य असा हा दुर्गश्री तळगडाचा टकमक टोक. तुम्ही पाहू शकता की गडाच्या जो शेवटचा भाग आहे तिकडची जी ही माची आहे तिकडची तटबंदी पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आहे. ते जे आता हे जे अवशेष आहेत ते आता तुम्ही पाहू शकता पूर्णपणे ढासळलेले आहे. थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर गडाचं जे शिवकालीन रूप आहे ते हळूहळू आता नष्ट होत चाललेलं आहे. कित्येक वेळा पुरातत्व खात्याला आम्ही विनंती केली की गडाचं संवर्धन कार्य सुरू करा, परंतु पुरातत्व खात्याकडून एक तळगड नावाचा बोर्ड लावल्याशिवाय दुसरं कोणतेही कार्य गडावर आपल्याला दिसून येत नाही. आणि कित्येक असे संस्थान या गडावर कार्य करण्यासाठी इच्छुक असतात की आम्हाला शिवमंदिरचं संवर्धन कार्य करायचं आहे, आम्हाला तटबंदीचं संवर्धन कार्य करायचं आहे किंवा आम्हाला बुरुजाचं संवर्धन कार्य करायचं आहे, परंतु ते संवर्धन कार्य करण्यासाठी पुरातत्व खात्याची परवानगी मिळत नाही. एकतर स्वतःसुद्धा काम करायचं नाही आणि दुसऱ्या संस्थांना सुद्धा कार्य करायचं नाही, हेच या पुरातत्व खात्याचं वैशिष्ट्य. तर माझी भारत सरकारला शक्यतो जे आता लोकसभेनंतर जे आता निवडून येणार आहेत त्या पंतप्रधानांना किंवा आपल्या भारत सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राचं वैभव मानलं जाणाऱ्या अशा गडकिल्ल्यांना संवर्धन करून त्यांना पुन्हा ते वैभव प्राप्त करण्यासाठी एक समिती निवडावी. कारण पुरातत्व खात्याकडून जर काम होत नसेल तर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा वरिष्ठ पातळीवर तुम्ही समिती निवडून या गडाचं संवर्धन कार्य केलात तरच आपलं हे महाराष्ट्राचं वैभव टिकून राहील, एवढंच मला वाटतंय.
तर मंडळी, आत्तापर्यंत आपण पाहिला पूर्ण गडाचा इतिहास, गडावर आपल्याला दिसलेला संपूर्ण वास्तू अवशेष यांचा संपूर्ण इतिहास आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. परंतु ब्लॉग बनवताना सर्वात महत्त्वाचा भाग राहतो म्हटलं तर गडाचा इतिहास कुठून आपण शोधून काढायचा. गुगलवर इतिहास वेगळा भेटतो, पुस्तकामध्ये वेगळा भेटतो, परंतु जो पुस्तकात भेटतो तो खूप पहिल्या कालखंडामध्ये लिहिला गेलेला असतो. त्याच्यामुळे त्याच पुस्तकांच्या आधारे हा इतिहास जमा करून हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण कार्य करत आहोत. परंतु हा इतिहास <clears throat> एकत्र करण्याचे काम खूप महत्त्वाचं असतं आणि ते एकत्र करण्यासाठी मला मदत करण्या आमचे परममित्र मनोज रहाटाळ यांनी हा इतिहास एकत्र करून किंवा त्या पुस्तकामधील संदर्भ एकत्र करून माझ्यापर्यंत पोहोचवला आणि त्या इतिहासामध्ये आणि मी जमवलेल्या इतिहास या सर्वांची एकत्र मांडणी करून आपण हा ब्लॉग बनवत आहोत. <clears throat> आता ज्या आधारे किंवा ज्या बखर आणि पुस्तकांच्या आधारे आपण हा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवला त्या पुस्तकांची मी किंवा त्या बखरींची तुम्हाला मी काही नावं सांगतो. जर तुम्हाला ऑनलाईन भेटली तर तुम्ही नक्की ते वाचू शकतात. पहिलं म्हटलं तर चिटणीस बखर, दुसरं सभासद बखर, तिसरं म्हटलं तर पेशवे दफ्तर, चौथं गोगटे दफ्तर, पाचवं म्हटलं तर रायगडची जीवनकथा, डोंगर यात्रेत दिसलेल्या दुर्गवास्तू आणि सर्वात शेवटची म्हटलं तर महिकावती बखर. तुम्ही आता पाहिलं असाल की आपण काही महिन्यांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी आपण डोंगरी धारावी आणि माहीम दुर्ग या दोन्ही गडांची आपण एक माहिती देणारे ब्लॉग बनवले आणि दोन्ही गडांचा जो उल्लेख आहे तो महिकावती बखरीमध्ये आढळतो. कारण मुंबईमध्ये स्थित असलेले कित्येक गडकिल्ले असे आहेत जे महिकावती बखरीमध्ये आढळतात. मग थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जर तुम्हाला गडाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल किंवा गडाचा अभ्यास करायचा असेल तर नक्कीच ह्या बखरी तुम्हाला खूप महत्त्वाचे तुम्हाला एक मार्गदर्शन करू शकतात. कारण जर गुगलवरचा जर इतिहास वाचायला गेलात तर तो वेगळा असतो, आसपासचे जे लोक सांगतात तो एवढा वेगळा असतो. पण जर तुम्ही ऐतिहासिक पुस्तकामध्ये ऐतिहासिक बखरीद्वारे जर तुम्ही त्याचा जर इतिहास वाचलात तर नक्कीच तो तुम्हाला इतिहास समजण्यामध्ये खूप सोपं जाईल. एवढंच सांगतो. एवढे ज्या बखरींची नावं, एवढे पुस्तकांची जी तुम्हाला नावं सांगितली ती नक्कीच तुम्हाला गुगलवर भेटू शकतात. नाहीच भेटली तर आसपासच्या ग्रंथालयामध्ये जे ऐतिहासिक ग्रंथालय असतात त्यांच्यामध्ये जे पुस्तकं उपलब्ध असतात तिथे हे तुम्हाला मिळून जातील. आज आपण बनवला तो म्हटलं तर दुर्गश्री तळगड, जो तळा शहरामध्ये स्थित असलेला हा गड, या गडाचा आपण एक ऐतिहासिक ब्लॉग बनवला. हा ब्लॉग जर तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचला असेल, या ब्लॉगची जर माहिती, या ब्लॉगचा इतिहास, या ब्लॉगमध्ये सांगण्या या ब्लॉगच्या दरम्यान किंवा ब्लॉगच्या संदर्भामध्ये सांगण्याची तळमळ इतकीच की या गडाचा इतिहास खूप जुना आहे, खूप ऐतिहासिक आहे आणि हा इतिहास शक्यतो इकडच्या स्थानिक लोकांना सुद्धा माहिती नाही किंवा इकडचे, मी स्वतः स्थानिक आहे इकडचा, मला सुद्धा माहिती नव्हता. मी इतिहासातील बखर, माझ्या मित्राने दिलेली माहिती या सगळी जमून, या इतिहास जमून आपला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. आणि हा जर इतिहास तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.